हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या किचन ब्लॉगमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत फिश थाळी, ती कोल्हापुरी पद्धतीने. तर त्यासाठी मी इथं हलवा घेतला 1 किलो आणि अर्धा किलो मांदेली. तर हलवा छान कट करून आणलेला आहे, त्याला छान धुवून घेतलं आहे. तर तांदळाच्या पिठाने मी त्याला चोळून छान धुवून घेतलं आहे. तर त्याच्यावरती तेलकट थर असतो, तो जाण्यासाठी तांदळाच्या पिठाने साफ करून घेतलं आहे. तर आता पहिला मांदेलीचा रस्सा करून घेते मी. तर त्यासाठी लागणारं साहित्य 2 पोपटी मिरच्या, तर ह्या तिखट नसतात, 1 इंच आलं, 1 लसणाची गड्डी, अर्धा 1 वाटी ओलं खोबरं, 1 मीडियम साईजचा टमाटर आणि 2 कांदे. तर हे आपल्याला छान बारीक कापून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला वाटण करून घ्यायचं. तर हे आपल्याला कच्चंच वाटण करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी कढई ठेवली आहे, तर कढई छान गरम झाली आहे. त्यामध्ये 2 पळी तेल, तर तेल तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये आता 1 चमचा मोहरी, तर मोहरी छान तडतडली. त्यानंतर त्याच्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा कापून तोही आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता कांदाही छान लाल झाला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपलं आलं लसूण मिरची पेस्ट ती घालायची, ती छान 1 मिनिटभर परतवून घ्यायची. पाहू शकता आलं लसूण पेस्ट पण झालेली आहे आपली मिक्स. त्यानंतर मसाले, तर मी मालवणी मसाला घेतलेला आहे 2 चम्मच, तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. मी 4 लोकांच्या क्वांटिटीमध्ये बनवत आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर जे हे वाटण केलं होतं तर वाटताना त्याच्यामध्ये मी कोथिंबीरही घातली होती. तर हे वाटण आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये वाटणापुरतं मीठ घालायचं आहे आणि मीठ घालूनही आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आपल्याला. तर पाहू शकता 5 मिनटं झाले तर मसाल्यालाही छान तेल सुटलंय. तर पाहू शकता मी साईडला गॅसवरती पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्यानंतर कोकम 3-4 कोकम पाण्यात भिजत ठेवली होती मी, तर त्यांना छान चुरून घेतलं, तेही मिक्स केलेत. तर कोकमऐवजी तुम्ही चिंचही घेऊ शकता. त्यानंतर जे गरम पाणी केलं होतं तर ते घातलं. तर रस्सा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कसा घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता.
त्यानंतर मांदेली, तर मांदेली साफ करून मी त्याला लिंबू आणि मीठ लावून ठेवलं होतं, तर ती घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, तर मसाला परतवताना मीठ घातलं होतं त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून एक 10 मिनटं शिजवून घ्यायचे. तर पाहू शकता 10 मिनटं झालेत. त्यावरून छानशी कोथिंबीर, त्यानंतर हालवा फ्राय, तर हलवालाही छान धुवून घेतलं आहे. त्यानंतर लिंबू, तर मी एक लिंबू घेतला आहे छान पिळून त्याला, तर तोही चोळून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, तर 1 चमचा मीठ घेतलं आहे, 1-2 चम्मच आलं लसूण मिरची पेस्ट, अर्धा चमचा हळद, लाल तिखट, मालवणी लाल तिखट, तेही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त जसं तुम्हाला तिखट हवं तसं. तरी आपल्याला छान चोळून घ्यायचं आहे. एक 10 मिनटं ठेवायचं आहे याला. मसाले छान मुरले की मग आपल्याला हे फ्राय करायचं आहे. तर फ्राय करण्यासाठी मी रवा घेतला आहे जवळपास अर्धी वाटी, एक मोठी अर्धी वाटी रवा, त्यानंतर 1 चमचा तांदळाचं पीठ रवाळ असं, त्यानंतर 1 चमचा बेसन पीठ, तर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कलरही घालू शकता, तर मी शेवटी कलरही ॲड केलेला आहे. चवीनुसार मीठ आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते रवा आपला आणि पीठ छान मिक्स झाले. त्यानंतर कढई ठेवली, तर आपल्याला हलवा फ्राय करायचा आहे. तर पहिले मी मांदेली, तर मुलांसाठी एक 4-5 मांदेली फ्राय करून घेते. तर या पिठामध्ये आपल्याला घोळवून मांदेली फ्राय करायची आहे. तर पिठामध्ये मी अलटून पलटून घोळवून घेतली आहे मांदेली. त्यानंतर ही तर तेलही गरम झालं आहे, तर मी आता मांदेली फ्राय करणार आहे याच्यामध्ये. तर बघते पहिलं तेल गरम झालं की नाही. मग तेलही गरम झालं आहे, तर आता मी मांदेली टाकली आहे त्याच्यामध्ये तेलामध्ये. तर मांदेली शिजायला वेळ नाही लागत, तर 1 मिनिटभर ठेवली होती, तर मिनिटभराने पलटवून घेतली. दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस भाजून घ्यायची आहे. तर मुलं खाणार आहेत त्यामुळं मी तिखट कमी वापरले.
पुन्हा 1 मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायची. तर पाहू शकता मांदेलीचा कलर चेंज झाला आहे. आता छान कुरकुरीत झालेली आहे ती. आता काढून घेते मी ताटामध्ये. आणि त्यानंतर जे पीठ घेतलं होतं रवा, तर त्याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर आणि तिखट घातलं आणि तेही आता फ्राय करून घेते. तर यालाही 2 मिनटं अलटून पलटून फ्राय करून घ्यायचं आहे खरपूस असं. तर पलटून घेतलं आहे मी. दुसऱ्या साईडने आपल्याला एक 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान कलर आला आहे. तर आपला हलवा फ्राय झालेला आहे, काढून घेते ताटामध्ये. तर आता थाळी, तर थाळीमध्ये मांदेलीचा रस्सा तर प्लेटमध्ये वाढून घेतला आहे मी. त्यानंतर हलवा फ्राय, चपाती, मांदेली फ्राय, त्यानंतर भात आणि शेवटी सोलकढी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर तयार आपली फिश थाळी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.